दोन तीन गोष्टी झालेल्या आहेत महाविकास आघाडी मनसे आणि काही मित्रपक्ष या सगळ्यांनी जाऊन एक तर इलेक्शन कमिशनची वेळ घेतली होती दिल्लीला आणि त्याच्यात आमच्या पदरात काहीच पडलं नाही कारण का एवढा पुरावा दाखवून डेलिगेशनला मौनच झालं तिकडे म्हणजे डेलिगेशन प्रश्न विचारत गेले आणि समोरून काही उत्तरच आलं नाही म्हणजे ना होकार ना नाकार काहीच नाही त्यामुळे हे दुर्दैव आहे की इलेक्शन कमिशननी एवढे पक्ष तिथे गेलेले असताना एवढा एव्हिडन्स नेलेला असतानाही काहीच त्यांच्याकडून आलं नाही ना, आमच्यासाठी खूप चिंताजनक आणि खूप काळजी करण्यासारखं आहे त्याचबरोबर आज, आज राहुलजींची जी प्रेस कॉन्फरन्स झाली त्या राहुलजींच्या प्रेस कॉन्फरन्समधली जी गोष्ट आहे ती तर धक्कादायकच आहे म्हणजे तुमच्याही चॅनल्सवर दाखवली की जी व्यक्ती भारतातच राहत नाही त्या व्यक्तीने इतक्या वेळा मतदान केलंय ते म्हणजे हे हास्यास्पदच झालेलं आहे म्हणजे दुर्दैव आहे की इलेक्शन कमिशनसारखी अतिशय गंभीर संस्था जी या देशाचं लोकशाही ही या जगातली लोक सगळ्यात मोठी लोकशाही ज्याचा सार्थ अभिमान आम्हाला आहे त्या लोकशाहीमध्ये आज अशा बातम्या येतात आणि हे सगळं डेटा ड्रिव्हन आहे जे राहुलजींची जी प्रेस कॉन्फरन्स आज झाली फाईल एच तर ती फाईल एच मध्ये डेटा ड्रिव्हन आहे त्याच्यात माझी विनंती तुम्हाला राहील की तुमच्या सगळ्या बीट्सनी नेहमीप्रमाणे आम्ही आरोप केल्यावर फील्डवर जाऊन हे सगळं व्हेरीफाय करावं मात्र किती आहे त्यांना माझा प्रश्न आहे की ते रोखणार कसं डबल मतदान म्हणजे दुबार मतदान थांबवणार कसं हा माझा प्रश्न आहे ह्याचं कारण असं एवढं तंत्रज्ञान आहे एवढा मोठा ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून एवढे नवीन निघाले आहेत ह्याच्यात दुबार मतदान नॅरो करणं हे काय फार अशक्य नाही आहे भारत सरकारला तर मग भारत सरकार का त्याच्यावर ऍक्शन घेत नाहीये हे मला समजत नाही शक्यता नाकारता येत नाही कारण अनेक गोष्टी महाराष्ट्रात आणि देशात होत असतात त्याच्यामागे अनेक दबाव तंत्र असण्याची शक्यता आहे कारण पटकन कधी कधी बिना क्लीन चिट दिली जाते आम्ही एवढा डेटा दिला तरी एक शब्द इलेक्शन कमिशन काढत नाही ना हो म्हणते ना नाही म्हणते आणि अनेक वेळा जेव्हा आपण गप्प बसतो याचा अर्थ आपलं समर्थन त्या गोष्टीला आहे असा त्याचा अर्थ होतो खरं तर हे इलेक्शन घेण्यातच काही मतलब नाही आहे कारण दुर्दैव आहे की मी हे जड अंतकरणातून म्हणते की एका सशक्त लोकशाहीचा ज्याला सार्थ अभिमान आपल्या प्रत्येक भारतीयला आहे तिथे एवढा घोळ मतदार याद्यांमध्ये जर होत असेल तर त्या क्लीन करून एखाद्या महिन्यात कारण का तंत्रज्ञान एवढं बदललेलं आहे आणि चांगलं आणि सोपं करतं आपलं आयुष्य तर पटकर एक महिना पंधरा दिवसात दोन महिन्यामध्ये हे सगळं सगळ्या यादा नीट करून जानेवारीमध्ये इलेक्शन घेऊ शकत होते काहीच घाई नाही एवढी घाई काय झाली या महाराष्ट्र सरकारला सात वर्ष घाई नाही झाली एकदम आत्ता असं काय झालं की जितके आरोप आला धार वाढत गेली तेवढी त्यांना इलेक्शनची घाई झाली आमची आमचा पहिला प्रस्ताव आणि आमची इच्छा आहे की आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढावं म्हणजे जिथे जिथे शक्य असेल तिथे आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच लढणार त्याला आम्ही प्राधान्य देऊ पुढे आता स्थानिक नेते त्यांचा फीडबॅक काय येतो काही ठिकाणी काही नाही नाही काही एखाद्या वेळेस असं असतं की एखाद्या पक्षाला एकटं लढायचं असतं मग काय होईल त्या परमिटेशन कॉम्बिनेशन पुढे एक आठ एक दिवसात ते पूर्णपणे स्पष्ट भाजप सोडून इतर कोणत्याही पक्षाची युती करण्याकरता काही चर्चा नाही चर्चा अशी नाही अनेक सूचना येत आहेत अनेक प्रत्येक नगरपालिका नगर परिषदा त्यांच्याकडून कार्यकर्त्यांच्या वेगळ्या वेगळ्या ग्राउंडवरनं सूचना येत आहेत तर बघूया पुढच्या एक आठ दिवसात पूर्णपणे स्पष्ट होईल चित्र काँग्रेस नेत्याची काल बैठक पार पडली आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही महाराष्ट्रामध्ये किंवा मुंबईमध्ये महाविकास आघाडीत राहायला तयार आहोत पण जर मनसे येत असेल तर आम्ही एकटं लढू बघा मनसेसोबत आमचा जाण्याचा तयार नाही आहे आम्ही तयार नाही मनसेसोबत जायला इलेक्शन लागलंय का मुंबईचं अजून नाही ना मग बघूया ना आल्यावर बघू चर्चा करू जे जो पेपर आहे पहिला तो सोडूया ना मी नववीत असताना दहावीच्या पेपरची काळजी आता कशाला का करू आधी तर नववी पासू दे पातळीवर स्थानिक पातळीवर नववीचा पेपर सोडवण्यासाठी शिवसेने असं मी म्हणलेले नाही असा, असा प्रश्न विचारलाय मला मी काहीच म्हणलेले नाही बातम्या तर येत राहतात बातम्या येत राहतात ना कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की महाविकास आघाडी म्हणून ताकदीने आपण लढूया असं पदाधिकारी नेते सगळ्यांचंच म्हणणं आहे नाही सरकार जर महाराष्ट्रात हे करत असेल तर काश्मीर टू कन्याकुमारी सगळीकडेच करावं ना सिलेक्टिव्हली काय हे निर्णय घेतले जातात आणि महाराष्ट्रावर काय विशेष प्रेम आहे की सगळ्याची नावं बदलावत उद्या महाराष्ट्राचंही नाव बदलतील काय सांगताय त्यांचं तुम्ही दुर्दैव आहे की महाराष्ट्रातले जे महत्वाचे प्रश्न आहेत मग शेतकऱ्यांचे असतील शिक्षकांचे असतील जल जीवन मिशन मधा होणारा भ्रष्टाचार असेल खूप मोठी आव्हानं आज राज्यासमोर आहेत त्याच्या मला विचाराल तर महाराष्ट्र आर्थिक प्रचंड आर्थिक अडचणीतून चाललेला आहे आणि हा माझा डेटा नाही हा भारत सरकारचा डेटा आहे आणि महाराष्ट्रातला क्राईम पुण्यासारख्या शहरामध्ये भर दिवसा मेन रोडवर जिथे लाखो लोक रोज फिरतात तिथे ज्या क्रूर पद्धतीने हत्या काल झाली आणि ही पहिली नाही आहे मग पुण्याच्या लॉ अँड ऑर्डरच्या विषयावर कधी चर्चा होणार आणि हा सगळा डेटा जो क्राईम वाढलेला आहे महाराष्ट्रात गरिबी वाढलेली आहे महाराष्ट्रात बेरोजगारी वाढली आहे महाराष्ट्रात महागाई वाढलेली आहे शेतकऱ्यांच्या आत्म्या दर तीन तासाला एक होते हे मी माझा डेटा नाही आहे हा मकरंदाबा पाटलांचा डेटा आहे जो त्यांनी विधानसभेत सांगितलेला आहे त्यामुळे ही जर परिस्थिती असेल तर शेतकऱ्यांच्या प्रश्नावर काय सरकार बोलत नाही आहे आत्ताच तुमच्या टीव्ही चॅनलवर मी पाहिलं की माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आज एका कार्यक्रमाला कोल्हापूरला गेले तर तिथे ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली हे चिंताजनक आहे आणि मी वारंवार म्हणते की जरी आम्ही विरोधक असलो तरी महाराष्ट्राच्या आर्थिक आणि सामाजिक परिस्थितीसाठी एक स्पेशल सेशन बोलवा चर्चा करूया आणि महाराष्ट्राच्या हितासाठी कधीतरी महाराष्ट्राच्या आदरणीय माननीय मुख्यमंत्र्यांनी मतभेद सोडून महाराष्ट्राच्या हितासाठी जसं ऑपरेशन सिंधूरसाठी आम्ही देशाच्या हितासाठी सगळे एक झालो तसं महाराष्ट्राला आता ती गरज आहे महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती सामाजिक परिस्थिती आज जी परिस्थिती शेतकऱ्यांची झाली आहे किंवा क्राईम हे सगळे अतिशय अडचणीतून अशा बातम्या बाकीच्या राज्यातून येत नाहीत या बातम्या महाराष्ट्रातूनच येत आहे आणि केंद्र सरकारचा महाराष्ट्राचा आणि केंद्र डबल इंजिन सरकार आहे डबल इंजिन सरकार म्हणतं की महाराष्ट्रात क्राईम वाढला आहे हा केंद्र सरकारच्या होम डिपार्टमेंटचा रिपोर्ट आहे बघा प्रत्येकाला वाटतं आपला नेता मुख्यमंत्री व्हावा या प्रश्नाचं उत्तर आता कोण मनातलं कोण खरं हे सत्तेमधल्या लोकांना तुम्ही विचारलं पाहिजे मी कसं त्याचं उत्तर देणार मी विरोधात आहे नुकसान पाणीच्या दौऱ्याची मी बातमी वर्तमानपत्रातही वाचली आणि मी त्यांचा मोठा गाड्यांचा ताफाही पाहिला केंद्र सरकारमधून लोक येत आहेत पण साधारण भावना अशी आहे की ते शेतकऱ्यांशी बोलत नाही आहेत आणि कर्जमाफी जी दिवाळी गोड करू दिवाळी गोड करू हे तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर सरकारचं धोरण होतं दिवाळी तर गोड झालीच नाही पण त्याच्यापुढेही दोन रुपये आणि तीन रुपये आणि आठ रुपये असे पण निधी म्हणजे मला विचाराल तर थट्टा केली आहे या सरकारने शेतकऱ्यांची हे दुर्दैव आणि मी त्याचा अशा असंवेदनशील सरकारचा मी जाहीर निषेध करतो पण हे वास्तवच आहे ना आणि तुमच्या सगळ्या चॅनलवर गेले महिना सव्वा महिना सातत्याने म्हणजे परवाची शेतकरी आत्महत्या जी नाशिकला निफाडला झाली कांद्याचा शेतकरी असेल सोयाबीनचा शेतकरी केळी केळीला काही भावच राहिला नाही झेंडू यावेळी दिवाळीत आणि दसऱ्याला रस्त्यावर फेकून दिले शेतकऱ्यांनी सोयाबीनची तीच परिस्थिती आणि हे सगळं तुमच्या चॅनलवर मी कुठलेही आरोप महाराष्ट्र सरकारवर करत नाही जे वास्तव आहे ते सांगायचा एक प्रांजळ प्रयत्न सातत्याने रोज या महाराष्ट्र सरकारला करण्याचा प्रयत्न करतो नवी मुंबई महाराष्ट्र सरकारनी प्रस्ताव जे काही त्यांच्या मनात आहे पारदर्शकपणे पाठवावं आणि केंद्र सरकारनी तातडीने निर्णय घ्यावा आणि जी काही भावना स्थानिकांची आहे ती सातत्याने तिथल्या स्थानिकांनी मांडलेली आहे त्याच्यावर सरकारने ऍक्शन घ्यावी राहुल गांधी महाराष्ट्र मराठी झालं का सगळं वोट स्टोरी आज म्हणून जो आहे हरियाणा जो चोरी वो एग्जाम्पल्स नहीं थे वो डेटा था वो उदाहरण बिल्कुल नहीं थे वो हार्ड कोर डेटा था जो वास्तव है जो डेटा ड्रिवन है वो राहुल जी ने आज दिखाया है और मेरे ख्याल से सबकी इंक्वायरी होनी चाहिए जिस इलेक्शन कमीशन पे हम सब ने विश्वास रखा है और एक सशक्त लोकतंत्र में लोक ये देश किसी की मन मर्जी से नहीं चलता यह देश सिर्फ और सिर्फ भारत रत्न डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर के संविधान से चलेगा और इलेक्शन कमीशन में अगर गलतियां हुई है तो मानना चाहिए एक लड़की का नाम जिसका आया जो इस देश में रहती भी नहीं उसने वोटिंग किया है और मेरी विनती है कि, कि हमेशा हम जब आरोप करते हैं इस मामले में मैं आपकी आभारी हूं और आज भी आपको मैं विनती करती हूं कि जो हम आरोप प्रत्यारोप कर रहे हैं आप प्लीज जाके फील्ड पे चेक करें

कि केंद्र सरकार को कहे या केंद्र इलेक्शन कमीशन को कहे कि भैया हमने ये ऐड किया था ये डिडक्ट किया था ये फिर ठीक होके नहीं आए ऑब्जेक्शन तो रेस कर सकते हैं लोकतंत्र है ना कि देश मनमर्जी से चल रहा है किसी के ये हुकूमत नहीं है ये लोकतंत्र है लोकतंत्र में हर एक को आवाज उठाने का अधिकार है और हमारी अपेक्षा है कि महाराष्ट्र में अगर उनको लग रहा है कि केंद्र सरकार से लिस्ट में कुछ बदलाव करने की जरूरत है तो इलेक्शन कमीशन क्यों नहीं कुछ बोल रहा है फिर किस काम का ये इलेक्शन कमीशन की अगर वो आवाज ही नहीं उठाए या अब सत्य न बोलेगेशन भी आपको क्या लगता है रीजनल पार्टीज नहीं गई थी कांग्रेस पार्टी एक नेशनल पार्टी है कांग्रेस पार्टी भी गई थी उस डेलीगेशन में तो इस देश के बहुत सारे पार्टीज कल गई थी कांग्रेस पार्टी महाविकास आघाड़ी के पा, पार्टी और मन से और उनके मित्र पक्ष सब कल गए थे आ, सुनने के लिए बहुत घंटे रुकना पड़ा लेकिन इलेक्शन कमीशन शायद व्यस्त होगा उन सब से मिले लेकिन जो जो आरोप किए जिसका डेटा भी दिया उस पर एक जवाब नहीं आया इलेक्शन कमीशन का ये बहुत दुख की बात है कि इतना सारा डेटा जो हम आपके सामने रख रहे जो सच्चाई है लेकिन न्याय नहीं मिल का रिपोर्ट सामने आया है है जिसमें मालूम हुआ कि वो साल रोहित पवार ने इलेक्शन से पहले आरोप किए थे कि मिनिस्टर के बंगलोज के रेनोवेशन में काफी बड़ा घोटाला हुआ है उसको सही पीडब्ल्यूडी के इंटरनल रिपोर्ट में ही माना गया रोहित पवार जी जो जो आरोप कर रहे हैं आप देख रहे हैं कि एक तो वो आरोप डेटा ड्रिवन होता है और ये तीसरा या चौथा आरोप है जिसको सरकार ने माना है मतलब सरकारी नोट ने कहा है हां जो रोहित पवार जी ने आरोप किया वो सच है तो मेरे ख्याल से इस सब की इंक्वायरी होनी चाहिए और पीडब्ल्यूडी में अगर भ्रष्टाचार हो रहा है तो इसकी इंक्वायरी होनी चाहिए आपको याद होगा मैं बड़ी विनम्रता से फिर मैं कह रही हूं मैं बड़ी विनम्रता से इस देश के प्रधानमंत्री जी को याद दिलाना चाहती हूं कि इस देश ने उनपे विश्वास रखे उनका एक टैगलाइन था न खाऊंगा न खाने दूंगा और बीजेपी का यही नारा था कि न खाऊंगा न खाने दूंगा तो मेरे ख्याल से माननीय प्रधानमंत्री जी ने इंटरवेंशन करना चाहिए कि महाराष्ट्र में अगर भ्रष्टाचार हो रहा है तो हमारी अपेक्षा है कि भारत सरकार ने इसमें इंटरवेंशन करे और अगर यहां से भारत सरकार को, को कोई नहीं कहेगा तो मैं खुद जब पार्लियामेंट में जाऊंगी तो ऑन रिकॉर्ड मैं सारी चीजें उठाऊंगी पार्लियामेंट किसानों के बारे में सवाल परसों ही के में एक ग्रेब फार्मर ने आत्महत्या कर ली सरकार ने जो हिस्टोरिक तरीके से मदद खुद ही क्लेम किया था वो जारी होने के बाद ही जो आत्महत्याओं का सिलसिला है वो मुझसे नहीं नहीं, एक तो जो कमिटमेंट भारत सरकार ने और महाराष्ट्र सरकार ने की थी वो दिख वो तो फील्ड पे कुछ नहीं दिख रहा है महाराष्ट्र सरकार के और माननीय मुख्यमंत्री जी ने कहा था हम पूरा ऋण माफ करेंगे वैसे तो हुआ नहीं है और महाराष्ट्र सरकार मिक्स सिग्नल दे रही है महाराष्ट्र के माननीय मुख्यमंत्री जी कहते हैं हम आ, माफ करेंगे ऋण कोई और मंत्री कह रहा है कि हम ऋण माफ नहीं करेंगे तो सरकार की धोरण क्या है इसमें स्पष्टता नहीं दिख रही है तो मेरे ख्याल से जब इलेक्शन आता है तो बहुत बड़ी बड़ी कहानियां भाषण और प्रोमिस रखे जाते हैं लेकिन इलेक्शन जीतने के बाद ये पूरा जो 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 उन्होंने कमिटमेंट किए है उसमें एक भी उन्होंने आज तक एक साल में पूरा नहीं किया उनकी सरकार आई एक साल हो गया युगेंद्र पवार <सथ> <सथ> युगेंद्र पवार <सथ> <सथ> नगर पालिका लड़ना नहीं है युगेंद्र पवार लढणार नाही ना, युगेंद्र पवारांच्या चर्चाच नाही ते विधानसभा लढले होते ते नगरपालिका नाही लढणार राहुल गांधी आज प्रेझेंटेड सिमिलर इन महाराष्ट्र आदित्य ठाकरे प्रेझेंटेड डुप्लिकेशन ऑफ वोटर्स इन स कॉन्स्टिट्युनिटी हाऊ थिंक इज रिफ्लेक्टिंग same uh, old myth will be used for the coming election. it's very, very unfortunate that the election commission, who we had complete faith in, is not coming up with any transparent data or challenging any data that is given by us either. it's, uh, it's actually letting india's democracy down, because the whole idea of uh, independent india, our, fair, our all our forefathers fought for was to have a fair election in this country within the view of whatever the guidelines were laid by honourable ambedkarji in the constitution of india so with this background when the entire opposition and not just the opposition there are two partners of the bjp who unfortunately they are calling crutches now the two crutches of BJP in Maharashtra, as I am not calling them crutches, their ally has called them crutches. So the two crutches also joined hands with us and said that yes, there is a problem in the names and in the voters' list. So if the two allies slash crutches are also admitting that there is a problem, the opposition is saying that. So I think in a fair and a vibrant democracy of India, I think we need fair and transparent elections, and we are hugely disappointed with the approach of the Election Commission of India as well as the Election Commission of Maharashtra. Okay? Thank you.